स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्वसामान्य भाजपा कार्यकर्त्यांच्या महाविजयासाठी दीड कोटी सभासद नोंदणीचा टप्पा पूर्ण करा असे आवाहन भारतीय जनता पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं कोल्हापूर येथे भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या विभागीय संघटन पर्व कार्यशाळेमध्ये ते बोलत होते. या कार्यशाळेची सुरुवात प्रथम प्रतिमा पूजन करून त्यानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताने करण्यात आली. या प्रसंगी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकीत गुलाल उधळण्यासाठी राज्यातील सर्वात मोठा तिसरा विजय असणार असं सांगितलं आहे. त्याबरोबरच सभासद नोंदणी टप्पा पूर्ण करून सक्रिय सभासद जे असतील त्याच कार्यकर्त्यांना विशेष कार्यकारी अधिकारी ही जबाबदारी मिळणार असून लाडकी बहीण योजनेचा पंधराशेचा हप्ता एकवीसशे करणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
तयारी दिसते तुमची, कशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र?
भारतीय जनता पार्टीची आज कोल्हापूरमध्ये विभागीय कार्यशाळेमध्ये माननीय कार्याध्यक्ष रवी चव्हाणजी, आमचे नेते चंद्रकांत दादा पाटीलजी आणि आम्ही सर्व या कार्यशाळेतल्या एक हजार दोनशे चौतीस कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की महाराष्ट्रामध्ये एक कोटी एकावन्न लक्ष प्राथमिक सदस्यता सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आम्ही गठीत करतो आहे. एक कोटी सोळा लाख मेंबरशिप आता पूर्ण झाली आहे. अठ्ठावीस फरवरी पर्यंत महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ज्यांची संघटना एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्याची असेल हा पक्ष भाजपा असेल. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बूथवर तीन सक्रिय सदस्यता आम्ही ग्रहण करतो आहे. तीन लक्ष कार्यकर्त्यांना सक्रिय सदस्य आम्ही देतो आहे. तीन लक्ष कार्यकर्ते हे सरकारमधल्या योजना आणि संघटनेचं कार्य समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता ऍक्टिव्ह मेंबर असणार आहेत. आमचे पंचायत ते पार्लमेंट पर्यंत निवडणुका लढण्याच्या असतील त्यांना सक्रिय सदस्य व्हावं लागतं आणि बूथ अध्यक्षापासून तर प्रदेश अध्यक्षापर्यंत जर संघटनेचे पदाधिकारी व्हायचं असेल तरी आमच्याकडे सक्रिय सदस्यता घ्यावी लागतं. याप्रमाणे संघटन अभियान आहे. लवकरच आमच्या बूथ अध्यक्षाच्या निवडी होणार आहे, लवकरच तालुका अध्यक्षाच्या निवडी होणार, जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्षाची निवड होणार आहे. आणि या संघटन पर्वाकरता आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या विभागीय कार्यशाळा घेतो आहे.
यावेळी सदस्यता नोंदणी अभियानाचा उद्दिष्ट टप्पा पूर्ण करत उच्चांकी नोंदणी करणाऱ्या कराड, कोल्हापूर दक्षिण, सातारा विधानसभा पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. उद्घाटनपर भाषणात प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी बोलताना राज्यातील भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी ही दीड कोटी सदस्य नोंदणी पार करण्यासाठी अवघ्या चौतीस लाखांचा उद्दिष्ट बाकी असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर हे उद्दिष्ट गाठण्यासाठी निरनिराळ्या पाच टप्प्यातून नोंदणी करावी. या नोंदणीमुळे रा केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत त्वरित समजतील असं म्हणाले आहे. प्राथमिक सदस्यता अभियान आढावा घेत आमदार विक्रांत पाटील म्हणाले, राज्यातील विधानसभा आणि जिल्हानिहाय सदस्य नोंदणी किती पार पडली याची आकडेवारी कार्यकर्त्यांच्या समोर ठेवली व ज्यांनी विशेष कामगिरी केली त्यांचा सत्कार केला. तसेच सक्रिय सदस्यता अभियान आढाव्यात प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांनी पक्ष आणि कार्यकर्त्यांना या सक्रिय सदस्यांना काय फायदा याचं महत्त्व पटवून दिलं. तसेच आगामी बूथ रचना आणि पदाधिकाऱ्यांची निवड याबाबत माहिती दिली. यावेळी जयकुमार गोरे, विक्रांत पाटील, शिवेंद्रराजे भोसले, रणजितसिंह निंबाळकर, धनंजय महाडिक, सुरेश हळवणकर, राजेश पांडे, गोपीचंद पडळकर, सुरेश खाडे, विक्रम पावसकर, विजय जाधव, राजवर्धन निंबाळकर, नाथाजी पाटील, महेश जाधव, भरत पाटील, राहुल चिकोडे यांच्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.